हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत अजून एक मेगा भरतीची जाहिरात प्रसिद्ध झालेली असून महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळामध्ये ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. चालक तथा वाहक या पदासाठी तब्बल 4416 पदासाठी ही मेगा भरतीची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. याविषयी सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर मेगा भरतीविषयक तसेच नोकरीविषयक इतर संपूर्ण अपडेट मिळवण्यासाठी सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहूया, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ मध्यवर्ती कार्यालय, महाराष्ट्र वाहतूक भवन, डॉक्टर आनंदराव नायर मार्ग, मुंबई. जाहिरात क्रमांक 1/2019, सरळ सेवा भरती, घटक संवर्ग. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळातील खाली नमूद केल्याप्रमाणे शासनाने दुष्काळग्रस्त म्हणून जाहीर केलेल्या जिल्ह्यातील खालील विभागाकरिता चालक तथा वाहक या पदाची अर्हता पूर्ण करणाऱ्या उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने विहित नमुन्यात अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज भरण्यापूर्वी उमेदवाराने जाहिरात काळजीपूर्वक वाचावी. चालक तथा वाहक पदाकरता भरावयाच्या पदाची सामाजिक व समांतर आरक्षणानुसार संख्या. सुरुवातीला सामाजिक आरक्षण पाहूया. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विज अ, विज ब, भज क, भज ड, विमाप्र, इमाव, सामाजिक व शैक्षणिक मागासवर्ग खुला आणि एकूण. आपण फक्त एकूण जागा पाहूया. औरंगाबाद 240, जालना 226, परभणी 203, अमरावती 230, अकोला 33, बुलढाणा 472, यवतमाळ 171, धुळे 268, जळगाव 223, नाशिक 112, पुणे तब्बल 1647, सोलापूर 591 एवढी पदं रिक्त आहेत. त्याच पद्धतीनं लक्षात ठेवा मित्रांनो, जर तुम्हाला सामाजिक आरक्षण आणि प्रवर्गनिहाय जर पाहायचं असेल तर व्हिडिओ या ठिकाणी थांबवून तुम्ही या जागा पाहू शकता. त्याच पद्धतीनं केंद्र सरकारने आर्थिक दुर्बलांना दिलेल्या 10% आरक्षणासंदर्भात राज्य शासन जे आदेश निर्गमित करील ते प्रस्तुत प्रकरणी लागू राहतील. अतिशय महत्त्वाची अशी टीप दिलेली आहे पहा. म्हणजेच केंद्र सरकारने जे 10% आरक्षण लागू केलेलं आहे, या लागू केलेल्या 10% आरक्षणाबाबत जे राज्य सरकार निर्णय घेईल ते निर्णय या ठिकाणी या भरतीला सुद्धा लागू असणार आहेत. समांतर आरक्षण, महिलांसाठी आरक्षण शासन परिपत्रकानुसार एकूण पदाच्या 30% इतके समांतर आरक्षण महिलांसाठी आहे. माजी सैनिक 15% आरक्षण असणार आहे. प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त एकूण पदाच्या 7% आहे. भूकंपग्रस्त 2, प्रकल्पग्रस्त 5%. खेळाडू, राज्य व राष्ट्रीय स्तरावरील खेळाडूकरता 5% आरक्षण आहे. शासन सेवेतील अंशकालीन कर्मचारी 10% इतके समांतर आरक्षण आहे. अनाथ मुलांकरिता सुद्धा 1% खुल्या प्रवर्गातून समांतर आरक्षण आहे.
उपरोक्त समांतर आरक्षणानुसार उमेदवार उपलब्ध न झाल्यास सदर पदे इतर उमेदवारांमधून भरण्यात येतील. तसेच समांतर आरक्षण हे सामाजिक आरक्षणांतर्गत कप्पीकृत असून ते त्या त्या सामाजिक आरक्षणाच्या गटातून भरण्यात येते. संबंधित चालक तथा वाहक पदासाठी विहित केलेली वेतन श्रेणी, शैक्षणिक अर्हता, अनुभव, शारीरिक पात्रता, वयोमर्यादा व सामाजिक समांतर आरक्षण व महत्त्वाच्या सूचना तसेच ऑनलाईन अर्ज करण्यासाठी व मार्गदर्शन व महत्त्वाच्या सूचना इत्यादीचा तपशील महामंडळाच्या msrtc.gov.in व msrtcexam.in या संकेतस्थळावर दिनांक 16/1/2019 रोजी उपलब्ध होणार असून प्रत्यक्ष फॉर्म भरण्याची प्रक्रिया 18 जानेवारी 2019 पासून सुरू होणार आहे. जाहिरातीमध्ये दिलेल्या पदांची संख्या बदलण्यासापेक्ष आहे. जाहिरातीतील दर्शवण्यात आलेल्या जागा विभागातील भविष्यातील निकष लक्षात घेऊन दर्शवण्यात आलेल्या आहेत. निवड झालेल्या उमेदवारांना राज्य परिवहन महामंडळाच्या आवश्यकतेनुसार व जागांच्या उपलब्धतेनुसार नेमणुका देण्यात येतील. सदर भरती प्रक्रिया पूर्णतः व अंशतः रद्द करण्याचे अथवा त्यात बदल करण्याचे अधिकार महामंडळ राखून ठेवत आहे. अशा पद्धतीची ही महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळामध्ये चालक तथा वाहक 4416 पदांसाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. या जाहिरातीतील वेतन श्रेणी, शैक्षणिक अर्हता, अनुभव आणि शारीरिक पात्रता, वयोमर्यादा याविषयी आपल्या चॅनलवरती लवकरच व्हिडिओ अपलोड होत असून त्याविषयी माहिती पाहण्यासाठी अद्यापही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि पुढील व्हिडिओचे अपडेट लवकरच पाहायला विसरू नका. धन्यवाद.